नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये अप्पी आणि अमोल हा अर्जुनच्या घरी आले असतात. अप्पीला पाहून रुपाली आणि स्वप्नीलला राग आला असतो, पण कदम मात्र खुश असतात. कदम अप्पीशी मस्त बोलतात. त्यानंतर स्वप्नील अमोलला सांगतो की अमोल बाळा, बाबाने तुझ्यासाठी एक वेगळी खोली बनवली आहे. तर अमोल उत्साहाने हो का बाबा असं अर्जुनला बोलतो. तर अर्जुन खुशीने हो बोलतो. त्यानंतर अप्पी बोलायला जाते तर रुपाली मधामध्ये टमक मारते. मग अप्पी शांत होऊन जाते. म्हणजे अप्पीला अर्जुनशी बोलायला नाही भेटलं पाहिजे म्हणून ही रुपाली अशी करत असते. इकडे आर्या पण जळत असते, कारण की ती अप्पीला पाहून तिला वाटते की अर्जुन अप्पी एकत्र नाही आले पाहिजे, म्हणून आर्याला कसं बसं होत असतं. त्यानंतर अमोल अमोल परत बोलतो, बाबा मला माझी रूम दाखवाल का? तर अर्जुन बोलतो, हो बाळा ठीक आहे दाखवतो ना. यावेळेस पण यावेळेस अप्पी बोलतेच. ती बोलते, अर्जुन मी येऊ शकते का अमोलसोबत रूम बघायला? तर अर्जुन ठीक आहे बोलतो आणि दोघेही अमोलला घेऊन खोलीत जातात. त्यानंतर त्या खोलीत अर्जुनने फक्त अमोलचाच आठवणी ठेवल्या आहेत की अप्पीच्या पण एखादी आठवण ठेवली आहे. त्यामुळे अप्पीला अर्जुन आताही तिच्यावर प्रेम करतो हे कळेल. त्यासाठी आमचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.
ते व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की कळवा, कारण की तुमचे कमेंट्स आमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आम्ही आमचे व्हिडिओ अजून बनवायला इच्छापूर्वक असतो. म्हणून त्यासाठी आमचे कम आमच्या व्हिडिओला नेहमी कमेंट करत राहा. धन्यवाद.